आज आपण करतो फ्लावरची बुर्जी. अहो तुम्ही अंडी खात नसाल ना तर तुमका व्हेज बुर्जी वही असत ना तर ही अशी बुर्जी करून बघा की भारी लागताना तुम्ही दोन चपात्याऐवजी चार चपात्या नक्की खाशाल. शॉर्टकट रेसिपी हा पटकन होतली, त्यासाठी खाली जावचा लागतला परब किचनवर. नमस्कार, मी स्नेहा, परब किचन मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. स्वागत केल्यानंतर आता खूप खूप आभार सुद्धा. आभार कित्या म्हणशाल तर तुम्ही जी सोयाबीनच्या भुर्जीक माका जी साथ दिलास ती माका खूप आवडली आणि त्याच्यापासून मनपूर्वक धन्यवाद आणि आभार सुद्धा. तशीच माझी आज जी भुर्जी आहे त्याका सुद्धा तसंच प्रतिसाद द्याल अशी आशा ठेवते. जास्त बोलत नाही, रेसिपी लगेच सुरुवात करते. मार्केटमध्ये भरभरून फ्लावर इलेत आणि त्या फ्लावरचे भरभरून टेम्पो पण येतात आणि इतकं स्वस्त ना, तर आता ही भाजी आणि भुर्जी याचे किती प्रकार आहेत ते तुमका माहितीच असत. फ्लावर कधी पण असं पोकळ नाही घ्यायचो, हे मी आता फेंदरून बघितलंय म्हणून फेंदारलो, तर असं गच्च घ्यायचो. गच्च फ्लावर जर असत तर तुमका ह्याच्यामध्ये जे प्राणी आढळतात ना बारीक बारीक हिरवे हिरवे ते नाही गावतले. आणि फ्लावर आणलो ना की तो एक देठ आहेत ना ते घेऊन यायचे. आपण काय करतो, वजा होता म्हणून देठ काढून आणतो, पण देठ आहेत ना ते घेऊन यायचे. त्यांनी काय होतं, फ्लावर फ्रीजमध्ये चार पाच दिवस काय एक आठवडा मस्त टिकता. जर तुम्ही देठ काढून आणशाल तर तो फ्लावर नरम पडता. आणि शक्यतो तुमका जर ही रेसिपी करूची असत तर फ्लावर आणल्या आणल्या दुसऱ्या दिवशी करा, त्यांनी भाजी आपली मस्त होता. आता जे का सुरीन जमत नसत त्याने हाताने हो सहज असे पाकळे हे असे वेगळे वेगळे होतात. फ्लावरला सुरीची गरज नाही, अशी ही भाजी आहे. हे असे अशी तुरे काढून घ्यायचे. हे बघा, हे असे तुरे काढल्यास तुमका मोठे वय असतील तर ते भुर्जीत गमतले, असे बारके केलास ना तर वाटतली ही भुर्जीचा. चला हय आता कढईत घेतलंय पाणी, तर तापान दे. पाणी ताप्यासर मी तुमका साहित्य दाखवते. आता हे पाव किलोच्या आसपास फ्लावर हा, सगळे हे तुरे फ्लावरचे बारीक असे मस्त मी काढून घेतलंय. बाबांपेक्षा काही बारीक काढले नाही, पण तरी पण माझ्या परीने काढलंय. त्याच्यानंतर हे मोठं एक कांदो होतो, तो कांदो एकच हा, तो बारीक चिरून घेतलाय. दोन टमाटर चिरून घेतले, टमाटर पण भरपूर स्वस्त झालेले आहेत. त्यावर एक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ह्या आपला खोबरा. ह्याच्या जागी तुम्ही थोडासा पनीर किसून घातलास ना तरी ही बुर्जी छान लागतली. हळद, ह्यो आपला मालवणी मसालो आणि ह्यो मसालो हा तो गरम नाही हा, ह्यो मॅगी मसालो हा. आला, लसूण आणि कोथिंबीरचा वाटणा. पाण्यात उकळी इलेली हा. आता मी गॅस बंद करते आणि ह्याच्यात घालून घेते हळद. हळदीनंतर घालूया आपण मीठ ते आणि फ्लावर टाकते.
आता हळद आणि मीठ पाण्यामध्ये गरम पाण्यात कित्या टाकलंय तर आता मी तुमका सांगतोय. फ्लावर कधी पण फ्लावर आणला आणि कुठलीही रेसिपी करत असाल, कुठलीही भाजी करत असाल तर त्याच्यात मीठ, हळद आणि गरम पाणी नक्की घाला. पाच मिनिटं तसाच ठेवा, त्याच्यानंतर तो गाळून घ्यावा. त्याच्याने काय होता, फ्लावराक एक उग्र वास असता, बरेच दिवसाचो असतात तर असताच असता उग्र वास, आणि त्यातले किटाणू जीवजंतू ते सुद्धा नष्ट होतात. आता हे बघा, हे पाच दहा मिनिटं मी ठेवलंय. तुम्ही असं फ्लावर ह्यो मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यात ठेवलास ना गरम पाण्यात की तोपर्यंत तुम्ही सगळा चिरून घेऊ शकता. फक्त पाचच मिनिटं ठेवायचो. आता कढई आपली तापली आहे, आपण आता ह्या भाजीमध्ये तेल घालून घेऊया. आता मी माका जेवढा व्हाया तेवढा तेल घातलंय, भाजीनुसार तेल घाला किंवा तुमका आवडीनुसार कमी जास्त व्हाया तर घालू शकता. आता ह्या आपण आला लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालून घेऊया. त्याच्या लगोलग ह्यो बारीक चिरलेलो कांदो आणि ही बाजूक एक हिरवी मिरची. आता सेम आपण जशी बुर्जी करतो तसंच ह्यो कांदो परतून घ्यायचो, माझ्या भाषेत चरचर आवाज कमी होईपर्यंत. आता कांद्याचो भरपूर असो चरचर जो आवाज येत होतो आणि पाण्याचे जे जवारे उडत होते ते थोडे कमी झाले. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया टमाटर. बारीक चिरून असे टमाटर घालून घ्यायचे, जसे आपण भुर्जीक चिरतो तसेच, आणि हे सुद्धा तसेच परतून घ्यायचे जसे आपल्या भुर्जीक लागतात मऊसूत. आता कांदो आणि टोमॅटो आणि मिरची बघा मस्त मऊसूत झाली आहे. मिरचीतले सगळे बिये बाहेर इले आहेत आणि कांदा आणि टोमॅटो एक जीव होऊन मऊसूत झालेलो, जसं आपण भुर्जीक करतो ना तसं. आता गॅस बारीक केलाय मी, मसाले घालते कधीही गॅस बारीक करायची. मालवणी मसालो घालून घेतलाय, थोडीशी हळद घालून घेतलाय आणि हे परतून घेते. ह्या भुर्जीमध्ये तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी पावभाजी किंवा मॅगी मसालो टाकलास ना तर पोरा एकदम आवडीने खातात. माझ्याकडे होतो मॅगी मसालो, तो मी घेतलाय. तर ह्यो मसालो ह्यो अर्धोच घालते हय, ह्यो वरसून टाकूचो असता नंतर, पण हय जरी टाकलास तरी तो पूर्ण कांद्या टमाट्याक चांगलो लागता. आता इली आपली फ्लावरची बारी, जो निथळ ठेवलेलो तो तो घालून घेऊया आणि सगळं आता ह्यो चांगलो परतून घेऊया. तसा फ्लावरला पाणी सुटता तरी पण आपण वाय तसा दोन तीन चमचे पाणी घ्यायचं, हपकारो मारायचो.
मीठ टाकायचा आणि ह्याच्यावर परत पाणी ठेवायचा. मीठ घातल्यानंतर घेऊया आपण ढवळून. शक्यतो ही भाजी वाफेवरच शिजवायची, मस्त लागतात. त्याचा त्याच्या ज्या पाण्यात जी शिजता ना ती चांगली. मी फक्त दोन चमचेच पाण्याचा हपकारो मारलाय, अगदीच कोरडा वाटत होता म्हणून. आता ह्या असा ताट घेतलाय ज्याच्यावर पाणी रवात, या कढईवर बरोबर बसता. आता ताटावर ठेवलंय पाणी. पाणी ठेवूची गरज किती, जर आपल्या पदार्थात खाली पाणी असत भाजीत तर एवढा वरती वाफेवर कोण पाणी ठेवत नाही, पण ही जी त्याच्यात फ्लावरचा पाणी आहे त्यात ती आपोआप शिजता म्हणून पाणी ठेवायचं आणि ती चव पण भारी येतात. या ताटात पाणी ठेवला ना की भाजान ह्या होता, त्याच्यापेक्षा आपला सावकाश उकलायचा, पाणी ठेवायचा बाजू. आता बघा आपल्या ग-, बघूनच कळता की ही भाजी आपली म्हणजे आपलं फ्लावर हा तो शिजलो. आणि असं असं चमच्यान मेंढान घ्यायचो म्हणजे आणखीन कळतात आणि आणखीन त्याचे तुरे आहेत ना ते बारीक बारीक होतले, म्हणजे काय गमतली आपली बुर्जी बरोबर ओळखलास. आता आपण ह्यो घालून घेऊया आपलो मॅगी मसालो. सगळं घातलाय. पाच रुपयाचा एक पॅकेट होता ता होता. त्याच्यानंतर आपला ह्या खोबरा. आता ह्या भाजीमध्ये मी खोबरा घातलाय. माझ्या सासून सांगितलं नव्हता की कुठल्याही भाजीत तिखट बॅलन्स होऊसाठी खोबरा घालायचा. आणि त्याच्यानंतर ही आपली भरपूर सारी कोथिंबीर. आता ठेवते झाकण आणि घालवते गॅस. चला मस्त आपली फ्लावरची बुर्जी तयार. मस्त अशी फ्लावरची बुर्जी. आता ह्या बुर्जीचा सांगायचं म्हटल्यावर किती सांगू, ही बुर्जी ना अशी केलास तर तुमची मुलं आहेत ना ते आवडीने खातली. आता ह्याच बुर्जीत आहे ना, गेल्या बुर्जीत माझ्या दुर्वांगचं नाव घेतलेलं आहे, त्याका आवडत होती, पण ही बुर्जी माझ्या सोनग्याक आवडता, म्हणजे सोनमला, मालवणीत सोनग्या बोलतात, सोनग्या खूप आवडता. ता ह्याच्या बरोबर चार चपात्या खातात, दोन नाही चार. कधी पण त्या म्हणताला मम्मी फ्लावर आणलास तर अशीच भाजी कर, तो पावभाजीत घालू नको, कशात घालू नको, त्याका अशीच भाजी कर. आणि जे का श्रावण महिन्यात किंवा मार्गशीर्ष महिन्यात अंडा नाही खावचा त्यांना ह्यो पर्याय करायचो काय तर फ्लावरची बुर्जी. तसंच स्वाद आणि लागता त्याच्यापेक्षाही भारी. फ्लावर भरपूर येतात बाजारात, तेव्हा भरभरून आणा आणि भरभरून अशी बुर्जी करा, छान लागता. parab kitchen जाता जाता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कुठली भाजी वही असतात तर माका कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या भाजीत मी काय ठेवलंय नाही राखून सगळा घातलंय, तुमका आवडीनुसार काय घालूचा असात ता सांगा आणि तुम्ही त्या आवडून काय केला ता कमेंटमध्ये सांगा की मी ह्या घातलंय स्नेहा आणि ह्यानी ही बुर्जी छान झाली. धन्यवाद.